माझ्या आईचं नाव कालावती कालावतीच्या रक्ता शपथ सांगतो टीव्हीवर साहेब तर डोळ्यात पाणी येत माणूस रक्त किती अबद्ध किती निर्णय किती किती काय असा माणूस असा मुख्यमंत्री साहेब अनेक मुख्यमंत्री झाले आषाढी एकादशीला आल्या पूजा केल्या अनेक मुख्यमंत्री आले कार्तिक एकादशीला पूजा केल्या पण माझ्या वारकऱ्याचं कोणी काय बघितलं नाही गेली चाळीस वर्षात पण एकनाथ शिंदेसाहेब एकाच आषाढी एकादशीला एका आलं आणि माझ्या वारकऱ्याला तिथं विम्याचं कवच दिलं काल नऊ मासं जुनुनीला मिली माझी ऍक्सिडेंट मध्ये त्यांना विम्याचं कवच धडाधड मामलेदारनं करून दिलं वारकऱ्याची सेवा केलेला पांडुरंगाचा खरा भक्त एकनाथ शिंदेसाहेब काय सुद्धा होणार नाही चिठ्ठी आली समारोप करा समारोप करतो जाताना एवढं सांगतो पंढरपूरचा आहे माझ्या मतदारसंघात पंच्याहत्तर हजार मतं पंढरपूर तालुक्यातले आहेत त्यामुळे जरा पांढुरागाच बोलू द्या मला एक दोनच मिनट आषाढी एका दिवशी आपण सगळ्यांनी बैठलेले आहे साहेबांनी बैठले सगळ्यांनी आळंदीनं अशी आळंदीनं पालखीन येते ज्ञानोरबा पालखीचे तिथनं जय जय करत निघते गजर करत निघते पुण्यात येते पुण्यातनं घाटातनं असे सासवडला ते सासवडनं फलटण बा फलटणनं न वाखरी करत असं करत पंढरपूरला जाते घोटाळा ही जी तो पालखी ज्यावेळी निघत असते त्यावेळी पालखी पादुका पालखीत असते त्या पालखीच्या पुढे घोडा असतो पांढर शुभ्र असतात लांबत जरा घोडा असत त्या घोड्याला सजवलेलं असतं मडवलेलं असतं रंगवलेलं असतं दागिनाचत्यात अनु वाटण ज्यावेळी पाल पादुकाचं दर्शन गेला माय मावल्या या बहिणी येत्या त्या पहिल्यांदा त्या घोड्याच्या पायावर पाणी घालत्या त्या घोड्याला टिळा ला लावत्या त्या घोड्याला ओवळत्या त्या मग माग जात्या त्या पदर हातात धरत्या त्या पाजुकाचं दर्शन घेत्या त्या घराकडे जात्यात प्रवास आला का घोड जी परत वेळापूरच्या फोड गेल्यावर म्हणलं आयला म्हणलं काय या पालखेत ज्ञानेश्वर आहे पादुकात भेदुकात हे देव मी आहे म्हणलं माझ्या पायावर पाणी घालते मला टेळा लावते मला वळते हे वज घेऊन हिडते ती म्हणलं हे पादुकाचं झालं अशा दिवशी होती गोपाळकाला होतो परतीचा प्रवास चालू होतो आळंदीला निघाय जाता पालखी टाकते ते मोठ्या का राहतात आणि एक पोरग तरणं बांड येतं बांधल्याला घोड असतं घोड्याचा कान असा धरतं दरा दरा दरा, दरा वडत आणत टांग्याला झुपत सगळं जागेने काढून घेत टांग्याला झुपलं का त्याला काय टांगा महिन्यावर सुस्तावलेला असं हानत नाही सापदी चपाट्या दिला का पुढचं पाय ओढतो हा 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 करतोय दुसरा दिला का माग वरडतय उद्धव ठाकरे परतीचा प्रवास आपला चालू झालाय महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात आता साबुक आहे तुमच्यासाठी कारण पालखी आहे हिंदू सम्राटांची ते एकनाथ शिंदेच्या पाठीमाग आहे पूजा करणार आहे जनता ते एकनाथ शिंदे साहेबांची आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि जाता जाता एवढं सांगतो साहेब हे नेते सगळे छत्रपती शिवरायाच्या नावानं असलेल्या शिवाजी विद्यापीठात निर्माण झालेला संजय मांडले निर्माण झालेला नर आपला चंद्रदीप नरके सगळेच यातले मानेसाहेब त्यातले आहेत सगळे त्यातले आहेत शिवरायाच्या तालमीत आलेले आहेत यांना विजी करा एवढाच बोलता आणि दोन शब्द संपवतो जय जय महाराष्ट्र देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका